Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
प्रत्येक जण सांगायचे हा रस्ता विजयराज दादाने दिला, तो रस्ता विजयराज दादाने दिला, या कामासाठी दादाने निधी दिला, हे सांगत होते. परंतु यशवंत मानेनं कुठं पैसे दिले एक जण सांगायला तयार नव्हता. 3,000 कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघात खर्च केल्याचे बोर्ड लावले. आज इथं बसले बाबा पाटील, यांनी पहिले त्याला काळं फासलं अंकोली, बरोबर, यांनी काळं फासलं त्याला बोर्डला. काय फासलं? अनेक जणांनी बोर्ड फाडून टाकले. का फाडून टाकले? त्याचं कारण असं आहे, जर 3,000 कोटी रुपये या मतदारसंघात जर आले असते तर प्रत्येक गावाला 100 गावामध्ये 3,000 कोटी जर डिवाइड केले, प्रत्येक गावाला किमान 30 कोटी रुपये आले असते. आले का या कुरुलमध्ये 30 कोटी? मग एवढा 3,000 कोटीचा, 3,000 कोटी म्हणजे रक्कम किती मोठी आहे. 1 कोटीमध्ये 100 लाख, 10 कोटीमध्ये 1,000 लाख, 30 कोटीमध्ये 3,000 लाख आणि 3,000 कोटीमध्ये 3 लाख लाख, एक एक लाखाचे 3 लाख वेळा 3 लाख बंडल असतील 1 लाखाचे, तेव्हा 1 लाखाचा एक बंडल, असे 3 लाख बंडल म्हणजे 3,000 कोटी. केवढी मोठी रक्कम आहे. ते काही 3,000 रुपये नाही आहेत. एवढे जर पैसे जर या मतदारसंघामध्ये आले असते, या सगळ्याच्या सगळे रस्ते त्या मोहोळ मतदारसंघातले चकाचक दिसले असते. सांगाय मला, या मोहोळ मतदारसंघातला एक तरी रस्ता कुठल्याही दिशेने कुठल्याही गावात जावा, एक तरी रस्ता नीट आहे. प्रत्येक रस्त्याची चाळण झालेली आहे. आमचे दवाखाने चांगले नाही, आमचे शाळा व्यवस्थित नाही, आजही आमच्या महिलांच्या करता कुठेही सार्वजनिक शौचालय नाही, आमची शिक्षणाची व्यवस्था दुरवस्था झालेली आहे, शाळेला इमारती नाही आहेत, गावात पियाला पाणी मिळत नाही, शुद्ध पाण्याच्या करता फिल्टरची व्यवस्था नाही, आमच्या बचत गटाच्या महिलांना रोजगाराच्या संदर्भानं कुठलंही काम नाही, आमच्या तरुण मुलांच्या करता रोजगाराकरता कुठली MIDC नाही, एक कॉलेज उभा केलं गेलं नाही, मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एखादा उद्योग मोठा उभा केला असा अजिबात नाही. मग पैसे कुठे गेले? कुठं धरण बांधलं बिनलं का? अरे 3,000 कोटी रुपये खर्चले असते तर एखादं उजनीसारखं एखादं छोटं का होईना धरण या मोहोळ तालुक्यात झालं. कुठलं असं काम यशवंत मानेने कुठलं असं काम या मोहोळ तालुक्यामध्ये दाखवून द्यावं की या कामाला, हे काम म्हणजे या मोहोळ तालुक्याच्या करता अविस्मरणीय काम आहे. 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नाव घेता येईल असं कुठलं काम यशवंत माने यांनी केलं हे फक्त तुम्हाला आठवतंय का सांगा? तुम्हाला ना आठवू द्या, यशवंत मानेला तरी आठवतंय का सांगा?
म्हणजे काय केलं, फक्त बोर्ड लावले आणि दिखावा केला. ते पुस्तक छापले, पुस्तक छापले मोठं मोठं, आणि त्या पुस्तकावर फोटो कोणाचे बघितले ना सगळ्यांनी? ज्याने ज्याने बघितले ते त्यांना आहे का एखाद्याकडे? त्या पुस्तकावर कोणाचा फोटो? लोकनेते बाबुराव अण्णाचा फोटो, दुसरा Rajan पाटलांचा फोटो, अजून दोन त्याच्या गाबड्याचे फोटो, आणि अजून एक फोटो तो गबदुल्ला आमदार त्याच्यावर असं स्मित हास्य करताना Yashwant Mane, हा ससा ससा. तर त्या आमदाराचा फोटो. मला म्हणायचं आहे, या मोहोळ तालुक्यामध्ये, या मोहोळ तालुक्याच्या उभारणीमध्ये, या तालुक्याला उभारत असताना या तालुक्याच्या इतिहासामध्ये एकट्या फक्त बाबुराव अण्णाचं योगदान आहे का? कैलासवासी शहाजीराव पाटील यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? देशभक्त संभाजीराव गरड यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? पंढरीनाथ गावडे यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? ARD Shaikh यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? कादे दाजीचाही फोटो त्याच्यावर का टाकला नाही? हा प्रश्न विचारायला लोक. हा मोहोळ पंढरपूर मतदारसंघ आहे. हा मोहोळ पंढरपूर मतदारसंघामध्ये आपल्या मोहोळ तालुक्यात कार्यक्षेत्र असलेला भीमा कारखाना आहे. त्या भीमराव माडकाचा फोटो का टाकला नाही? त्या भीमराव माडकाने तो कारखाना काढला. आज काही हजार लोकांना रोजगार, अप्रत्यक्ष किमान 15-20 हजार लोकांना रोजगार, किमान 25,000 सभासद शेतकऱ्यांचा संबंधित असलेला भीमा कारखाना, तो कारखाना हडप करून त्याचा चेअरमन होण्याच्या करता तो कारखाना तुम्हाला पाहिजे होता. मग या मोहोळ तालुक्यात तो कारखाना ज्या भीमराव माडकाने उभा केला, त्या भीमराव माडकाचा का तुम्हाला आठवण आली नाही? 6 वाजेपर्यंत त्या पंढरपूर तालुक्यामध्ये आज 17 गावामध्ये मतं मागायला चाललेला आहात. तुम्हाला त्या सुधाकर पंत परिचारकांची का आठवण झाली नाही? कैलासवासी भारत नाना भालके यांची का आठवण झाली नाही? त्या पंढरपूर तालुक्याला उभं करण्यामध्ये त्यांचं योगदान आहे, त्या औदुंबरांना पाटलाची का आठवण झाली नाही? फक्त मी आणि माझा बाप, मी आणि माझा परिवार याच्या पलीकडे त्या Rajan पाटलाला दुसरं कधीच काही सुचलं नाही. आणि त्यामुळे तो अहंकार चढलेला आहे. मी म्हणेल ती पूर्व दिशा, मी म्हणेल त्याला निवडून आणू शकतो, मी म्हणेल ते करू शकतो, म्हणेल तसं वागू शकतो. म्हणून त्याने या मोहोळ तालुक्याचे 2 तुकडे केले आणि अनगरला परतसील करायला नेलं आणि आम्हाला सगळ्याला एकत्र आणलं.
कारण राजकारण गेलं चुलीत, तर तुमच्या आमच्या लेकीबाळीचा आणि तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य या अनगरकराच्या दावणीला बांधलं जाईल. तुम्हाला गुलामीत जावं लागेल. तुम्हाला अख्खं आयुष्य नुसतं तुमचं नव्हे, तुमच्या पुढच्या पिढ्यांचं सगळं आयुष्य अनगरकरांच्या दावणीला बांधलं जाईल. गुलामीचं आयुष्य जगावं लागेल. प्रत्येक कामाकरता सगळी कार्यालय एक एक करून तिकडे घेऊन जायला जातील. आज अप्पर तहसील कार्यालय गेलं, सब रजिस्टर ऑफिस गेलं, उद्या पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आहे अनगरसाठी. डीवायएसपी ऑफिस तिकडे जाईल, कृषी कार्यालय तिकडे जाईल, पंचायत समिती सुद्धा तिथं जाईल. सगळी सरकारी कार्यालय जर अनगरला गेली तर उद्या प्रत्येक कामाच्या करता अनगरला हेलपाटे मारावे लागतील. सामान्य माणसाचं काम जोपर्यंत त्या Rajan पाटलाचं आणि त्याच्या दोन पोरांचे पाय कोण चाटायला जात नाही तोपर्यंत त्याचं काम होणार नाही. मग तुमच्यापैकी किती जणांना अनगरकरांचे पाय चाटायला जायची तयारी आहे? आज विरोधकांना सुद्धा आव्हान आहे. जे विरोधक आज अनगरकरांच्या सोबत आहेत त्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही तयार आहात का तुमच्या लेकीबाळी त्या अनगरकरांच्या तावडीमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही कामाच्या निमित्तानं पाठवायला? आज त्या ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये अनेक वेळेला आमच्या घरातल्या महिलांना सुद्धा जावं लागतं, आमच्या मुलींना जावं लागतं, आमच्या भगिनीला तिथं जावं लागतं. अनगरकरांचा जो इतिहास आहे तो इतिहास पाहता आणि त्यांची वर्तणूक, त्यांचं वागणं, त्यांचा स्वभाव अतिशय विकृत मनोवृत्तीची माणसं. तिथं जायची तुमची तयारी आहे का? त्यामुळं आपल्या या संघर्ष समितीतल्या लोकांनी हे सगळा धोका ओळखला, हा धोका ओळखलेला आहे आणि म्हणून करता या संघर्ष समितीने मिळून हे सत्ता कशाच्या जीवावर चाललंय सगळं, हे जे चाललेलं आहे हे सगळं फक्त त्या आमदारकीची सत्ता हातात असल्यामुळं हे त्यांचं सगळं चाललेलं आहे. हा मुजोरीपणा, हा माज, हा अहंकार हा केवळ फक्त आमदार हातात असल्यामुळं त्यांच्याकडे, म्हणून तो आमदार मारला पाहिजे, आमदार पाडला पाहिजे. आणि आपण कुणाला आमदार केलं? आपण आमदार कुणाला केलं? Yashwant Mane. कोण आहे हा Yashwant Mane? Yashwant Mane, Yashwant Mane इंदापूरच्या शेळगाव गावचे. त्यांचे वडील विठ्ठल माने, तिथंच त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आजोबाचा जन्म तिथं इंदापुरात झाला, पंजोबाचा जन्म इंदापूरच्या शेळगावमध्ये झाला, खापर पंजोबाचा तिथं झाला. मग ते कैकाडी समाज आहेत Yashwant Mane. कैकाडी समाजाला आपल्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही SC certificate मिळू शकत नाही, ते NTचं मिळतं. NT Kaikadi समाज NT मध्ये येतो. मग यशवंत मानेला SCचं सर्टिफिकेट कुठून मिळालं? Yashwant Mane यांनी एक शक्कल लढवली. महाराष्ट्रामध्ये फक्त बुलढाणा एकमेव जिल्हा असा आहे की त्या बुलढाणा जिल्ह्यातला जो कैकाडी समाज आहे त्याला फक्त विशेष बाब म्हणून SC schedule कास्टचं सर्टिफिकेट मिळतं. Yashwant Mane यांनी त्यांचे वडील विठ्ठल माने यांचा विठ्ठल माने असं एक नाव शोधून काढलं कैकाडी समाजातलं. लक्षात येतंय का मी काय म्हणतोय? नाव साधर्म्य असलेली व्यक्ती बुलढाणा जिल्ह्यातली, ती पण कैकाडी समाजाची शोधून काढली आणि ती बुलढाण्यातली Yashwant Mane नाव, विठ्ठल माने नावाची व्यक्ती आहे, तिला स्वतःचा बाप दाखवला रेकॉर्डवर. बुलढाण्यातल्या विठ्ठल मानेला त्यांनी स्वतःचा बाप दाखवला. याचा अर्थ Yashwant Mane किती बापाचा झाला? Yashwant Mane यांना विचारा की नेमका तू किती बापाचा आहे. आज इंदापूरचा बाप खरा काय तुमचा बुलढाण्याचा? आज लोकांना वाटेल याचा बाप काढला. अरे तुम्ही रेकॉर्डवर दोन दोन बाप दाखवून एक इंदापूरचा खरा का बुलढाण्याचा खरा? इंदापूरचा NT मधला आहे आणि बुलढाण्याचा जो आहे तो SC मधला आहे. दोन दोन बाप दाखवता. माझं मोहोळ तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या लोकांना आणि मतदारांना मला विचारायचं आहे, अशा पद्धतीनं दोन आमदारकीसाठी दोन बापाचा झालेला आहे Yashwant Mane तुम्हाला उद्याचा आमदार म्हणून चालणार आहे का? इथं सांगितलं अनगरचा आहे, आता म्हणतो मुंडेवाडीचा आहे, होता इंदापूरचा, दाखवला बुलढाण्याचा. काय धंदा आहे? अरे आपण चॅलेंज देतो, आपण म्हणतो उद्या जर हा आमदार आमचा Raju Khare निवडून आला नाही तर एका बापाची अवलाद सांगणार नाही, असं चॅलेंज करतो. आपल्याला आपल्या बापाचा किती अभिमान, परंतु आमदारकीसाठी स्वतःचा बाप बदलणारा Yashwant Mane आणि आमदारकीसाठी स्वतःची जात बदलणारा जात चोर Yashwant Mane उद्या तुम्हाला आमदार म्हणून चालणार आहे का याचा विचार. जातीसाठी माती खाणारी माणसं असा शब्द प्रयोग केला जातो. जातीसाठी माती खाणारी माणसं, परंतु Yashwant Mane तू आमदारकीसाठी शेण खाल्लं, शेण. खोटी कागदपत्र तयार केली आणि या मतदारसंघातल्या जनतेची फसवणूक केली. परंतु याचा शी खाल्ली, एवढं खाली, याच्यात दोष कुणाचा आहे? कुणी फसवलं? यशवंत मानेनी फसवलं का राजन पाटलांनी फसवलं? मी म्हणेल राजन पाटलांनी फसवलं. दर 5 वर्षांनी या मतदारसंघाचा लिलाव मांडला, जो जास्त पैसे देईल त्याला आमदारकीचं तिकीट दिलं. समर्थनगरमध्ये मतदारांना पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. कुणाच्या वतीनं? आपल्याकडे तर पैसे नाही.
तर दोष कुणाचा आहे? त्यामुळं एक लक्षात ठेवा, या अनगरकर कुटुंबाला जो अहंकार चढलेला आहे तो आमदारकीमुळे चढलेला, आमदार ताब्यात असल्यामुळे. आमचा आमदार तुम्ही निवडून द्या. आज आम्ही तुम्हाला Raju Khare इथं सगळी संघर्ष समिती इथं उपस्थित आहे. Raju खरेंना निवडून दिल्यानंतर या मोहोळ मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू. सगळ्यात पहिलं एक काम करू, ज्या दक्षिण भागामध्ये सातत्यानं अन्याय केला त्या दक्षिण भागामध्ये अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय केलेलं आहे ते रद्द करू आणि ते कामतीला आणण्याचा प्रयत्न करू. या भागाला जे प्रशासकीय अडचणी निर्माण होतात, आज तुमच्याकडे एक पोलीस स्टेशन आहे, त्याच्यानंतर जी जी कार्यालय इथं गरजेची आहेत कामतीमध्ये त्याची उपकार्यालय सुरू करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. मतदारसंघातले रस्ते आम्ही चांगले करू, या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणू, इंजिनिअरिंग कॉलेज आणू. या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बारामती सारखा करू, अकलूज सारखा करू. फक्त परिवर्तनाच्या या लढ्यामध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.